हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लाईफ ऑफ ली. सो हा व्हिडिओ आहे नवमीचा आणि मी कन्यापूजन केले होते घरी. सो त्याचा हा व्हिडिओ आहे. सो तुम्ही बघू शकता, मी इकडे अशा प्रकारे सर्व पूजेची तयारी करून घेतली आहे. नेहमीप्रमाणे चौरंग मांडून घेतलेला आहे आणि त्यावर असे स्वास्तिक काढून घेतलेले आहे आणि स्वास्तिकाची पूजा करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि navratri चालू झालेले आहेत आणि आज navratri चा शेवटचा दिवस म्हणजेच नववा दिवस आहे. सो त्यामुळे सगळ्यांच्याच घरी अष्टमीला किंवा नवमीला असे पूजन केले जाते. म्हणजेच मुलींना घरात बोलवून त्यांना जेवण दिले जाते, त्यांची पूजा केली जाते, त्यांना गिफ्ट्स दिले जातात. कारण मुली या देवीच्या अवतार असतात असं मानण्यात येत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल किंवा म्हणजे काही लोकांच्या घरी या नऊ दिवशी देखील एक एक मुलीला घरी बोलवून जेवण दिले जाते. म्हणजेच पहिल्या दिवशी एका मुलीला बोलवले जाते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन मुलींना बोलवले जाते. अशा प्रकारे प्रत्येक दिवशी एक एक मुलीला बोलवून नवव्या दिवशी नऊ मुलींना बोलवून असे पूजन केले जाते आणि त्यांना जेवण दिले जाते. navratri मध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांचेच म्हणजेच नवदुर्गांचे पूजन केले जाते. तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे इकडे पूजा करून घेत आहे. अशाच प्रकारे पूजा तुम्ही देखील करू शकता. तर मी मगाशी म्हणाले जसं नवदुर्गांचे पूजन केले जाते, तर navratri च्या फर्स्ट डेला म्हणजेच पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेचे पूजन केले जाते. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. त्यानंतर तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. त्यानंतर चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. त्यानंतर पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. त्यानंतर सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते आणि नवव्या दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते.
आपल्याकडे अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजनाचे भरपूर महत्त्व आहे. navratri मध्ये येणारी अष्टमी आणि नवमी या दोन्ही तिथी खूप खास मानल्या जातात. या दिवसामध्ये भक्त कन्या पूजन करतात आणि त्यानंतर आपले व्रत सोडतात. कन्यापूजन योग्य पद्धतीने करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने आई दुर्गा प्रसन्न होते. त्यामुळे कन्यापूजनापूर्वी आणि कन्यापूजनानंतर काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते. आपल्या हिंदू धर्मात असे मानले जाते की नऊ कन्यांना जेवण दिले म्हणजेच नवदुर्गांची पूजा केले असे मानण्यात येते. पण जर आपल्याला नऊ कन्यांना जेवण देणे शक्य नसेल, म्हणजेच कधी कधी काय होते की आपल्या आजूबाजूला नऊ कुमारिका मुली भेटत नाहीत, त्यामुळे आपण सात, पाच किंवा तीन किंवा दोन कन्यांनाही जेवण देऊ शकता. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी इकडे कलश स्थापन करून घेतलेला आहे, कारण अष्टमीला किंवा नवमीला जेव्हा आपण मुलींना जेवणासाठी बोलवतो तेव्हा अशा प्रकारे कलश पूजन करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते आणि खूप शुभ मानले जाते. त्यामुळे आज मी नवमीच्या दिवशी इकडे कन्यापूजन करून घेणार होते, त्यामुळे मी इकडे कलशाची स्थापना करून घेत आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बाजूला बघतच असाल की मी एक रोपटं लावलेलं होतं आणि त्याची देखील मी पूजा करून घेतलेली आहे. तुम्ही माझी शॉर्ट व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल की मी ते navratri च्या फर्स्ट डेला प्लान केलं होतं आणि ते आता खूपच मोठं झालेलं आहे आणि त्याची देखील मी नवव्या दिवशी इकडे पूजा करून घेत आहे. अशा प्रकारे बघू शकता. त्यानंतर मी देवीची आरती करून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पुढे व्हिडिओमध्ये कंजक थाली तयार करून घेतलेली आहे. navratri मध्ये या थालीला खूपच महत्त्व असते, म्हणजेच यातील पदार्थ जे पण काही तुम्ही बघू शकता त्यामध्ये आलं, लसूण, कांदा याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. मी इकडे भाजी तयार करून घेतलेली आहे, खीर आहे, सुजीचा हलवा म्हणजेच रवा करून शिरा करून घेतलेला आहे. त्यानंतर उकडलेले चणे देखील होते आणि ही अशा प्रकारे थाली मी करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ही छोटी छोटी मुले माझ्याकडे आलेली होती जेवणासाठी, सो त्यांची मी पूजा करून घेतलेली आहे. सर्वप्रथम त्यांचे पाय धुवून घेतले होते मी आणि त्यांची पूजा करून घेतली होती. त्यानंतर या सगळ्यांना मी जेवण दिलेले आहे आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की मी खूप थोडंफारच त्यांना दिलेलं आहे, कारण तुम्हालाही माहीत असेल की लहान मुले असल्यामुळे खूप खात नाहीत. सो मी त्यांना नंतर देखील वाढलेले होते आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती आवडीने ते खात आहेत.
अ, या दिवशी अ, तांदूळ अ, म्हणजेच भात देत नाहीत, त्यामुळे मी इकडे गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवलेल्या होत्या आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर सगळ्यांची पूजा करून अ, मी त्यांना काही गिफ्ट दिले. ही अशी नॉर्मली परंपरा असते की पूजा झाल्यानंतर काही गिफ्ट द्यायचं, म्हणजेच कुमारिका असतात त्यांना टिकली, मेहंदी म्हणजेच साज शृंगाराचे जे अ, सामान असते ते या मुलींना देऊ करतात कन्यापूजनानंतर. सो मी अशा प्रकारे इकडे त्यांना ते दिलेले आहे आणि त्या खूपच खुश झाल्या होत्या, कारण लहान मुले असल्यामुळे त्यांना खूपच आनंद होतो. त्यानंतर माझ्याकडे दोन मुले देखील आली होती आणि लहान मुले असल्यामुळे मुलींना गिफ्ट्स दिले आणि आम्हाला नाही ही त्यांची भावना होती. त्यामुळे त्यांना देखील मी काही गिफ्ट्स म्हणजे खाऊ मागवला होता, फ्रुटी आणि केक्स मागवले होते आणि ते बघून अ, हा लहान मुलगा तर खूपच आनंदी झाला होता आणि तो खूपच ॲक्टिव्ह होता. त्यानंतर हा दुसरा मुलगा इकडे आला होता, त्याला देखील मी त्याची पूजा करून अ, केक आणि फ्रुटी देऊ केली होती. सो अशा प्रकारे मी नवमीची पूजा सागर संगीत इकडे करून घेतलेली आहे आणि आपल्या रीतीप्रमाणे मी यांच्या पाया देखील पडली होती आणि त्यांनी
मला हसत हसत खूप आशीर्वाद दिले.
आणि त्यानंतर ह्या सगळ्यांचे हॅपी फेसेस तुम्ही बघू शकता, ते खूपच खुश होते. आणि त्यानंतर अ, सर्व गिफ्ट्स घेऊन ते घरी गेले आणि मी त्यांना सोडायला गेले होते. आणि थोड्याच वेळात आमचा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होणार होता सोसायटीमध्ये, त्यासाठीची ही तयारी. सो तुम्ही बघू शकता इकडे ओटी भरणाचा देखील कार्यक्रम झाला आज नवमीनिमित्त आणि त्यानंतर मस्त गरबा सगळ्यांनी एन्जॉय केला. तुम्ही बघू शकता एकाच प्रकारच्या एकाच कलरच्या साड्या असा अटायर सगळ्यांनी केला होता आणि तो खूपच सुंदर दिसत होता. आणि गरबा देखील मी देखील एन्जॉय केला. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे सर्व वुमन्स म्हणजेच सर्व महिला किती एन्जॉय करत आहेत, कारण तुम्हाला माहीतच आहे नवदुर्गा म्हणजेच navratri हा सण स्पेशली महिलांसाठी समर्पित आहे. सो त्या देखील पूर्ण एन्जॉय करून गरबा खेळत होत्या. सो येस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye guys.